नमस्कार मंडळी, आज आपण पाहतोय गरमागरम गुजराती स्टाईल कढी. ही कढी आंबट, गोड, तिखट सर्व चवीनी युक्त आहे. रोजच्या कढीपेक्षा किंवा तुम्ही जर जी कढी बनवता त्यापेक्षा थोडेसे वेगळी जिन्नस टाकून आपण ही कढी बनवावी म्हणजे अगदी टेस्टी होते आणि नवीन कढी खाल्ल्याची फिलिंगसुद्धा येते. या कढीसोबत सरळ सरळ मुगडाळीची खिचडी बनवा. जर स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर अगदी मुगडाळीची खिचडी आणि ही कढी उत्तम पर्याय आहे. आणि जर नसेलच बनवायचं तर सरळ सरळ चपाती भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता, इतकीही टेस्टी होते. तर वेळ न लावता आता रेसिपीला आपण सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर कढी बनवण्याकरता आपल्याला दही लागतं. दही अगदी फ्रेश असावं, खूप जास्त आंबट दह्याचा पण वापर करू नये, म्हणजे कढी जास्त आंबट होते. मग अशा वेळी अगदी घरचं ताजं दही असेल तर ते स सगळ्यात अगोदर प्रेफर करा आणि जर नसेल, विकतचं वापरत असाल तरी काही प्रॉब्लेम नाही. केवळ एक वाटी दही घ्यायचं आणि त्यामध्ये साधारणतः चवीनुसार मीठ वापरलेलं आहे. यामध्ये एक चमचा जिरंपूड, एक चमचा धनेपूड आणि दोन मोठे चमचे आपण बेसनचं पीठ वापरतोय. बेसनच्या पिठामुळं कढीला छान दाटसरपणा येतो आणि कढी जास्त टेस्टी होते. आता या व्यतिरिक्त बाकीची काही जिन्नस यामध्ये वापरायची गरज नाही, अर्थातच गरम मसाला वगैरे. तर आता सरळ सरळ दही आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे, यात गुठळ्या वगैरे राहणार नाहीत, म्हणजे तुमची कढी फुटर फुटर दिसणार नाही. अगदी स्मूथ आपल्याला कढी दिसण्यासाठी आपल्याला हे व्यवस्थित फेटून घेणं गरजेचं आहे आणि कढीला थोडासा गोडसरपणा यावा यासाठी आपण इथे साधारणतः थोडंसं चिमूटभर साखर वापरली आहे, जी की टोटली ऑप्शनल आहे. गोड आवडत नसेल तर स्किप करू शकता, पण कढी थोडीशी आंबट, गोड, तिखट छान लागते म्हणून मी साखर वापरली आहे. आता फोडणीकरता एक वाटण तयार करायचं आहे. यासाठी एक आठ ते दहा लसूण पाकळ्या आपण घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या. जसं तुम्ही तिखट प्रेफर करत असाल त्या पद्धतीने तिखट वापरू शकता. अशा प्रकारे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं, अगदी बारीक पेस्ट तयार करून घ्या या पद्धतीने. आता आपण कढीला फोडणी देऊया. तर आता एक जाड बुडाचं आपण पातेलं वापरलं आहे, हवं तर तुम्ही कढई वापरू शकता. इथे साजूक तुपाची फोडणी द्यायची, गुजराती स्टाईल कढई आहे, अर्थातच साजूक तूप वापरा. तूप गरम झालं की थोडंसं हिंग वापरा आणि यामध्ये खडे मसाले जसे की दालचिनीचा एक ते दोन तुकडे आणि दोन ते तीन लवंग वापरलेले आहेत, एक चमचे मेथीदाणे, एक चमचे मोहरी वापरलेली आहे आणि याचबरोबर भरपूर असा कढीपत्ता. जेवढा जास्त कढीपत्ता टाकला तितकी टेस्टी कढी होते. यामध्ये तीन ते चार लाल सुक्या मिरच्यासुद्धा आपण वापरणार आहोत. आता फोडणी व्यवस्थित परतून घ्या आणि यामध्ये जे काही वाटण मिक्सरमध्ये वाटून ठेवलं होतं लसूण आणि हिरव्या मिरचीचं, ते आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे आणि मस्तपैकी फोडणी परतून घ्यायचं आहे.
थोडासा कलर चेंज झाला पाहिजे आणि त्यानंतर जे काही आपण दही फेटून त्यामध्ये पाणी ओतून आपण कढीसाठी बॅटर एक प्रकारचं मिश्रण तयार करून ठेवलं होतं ते फोडणीमध्ये ओतून घ्यायचं आणि कढी छान अगदी मीडियम टू लो फ्लेमवर शिजवून घ्या. छान दाटसर होईपर्यंत किंवा जेवढी कढी तुम्हाला पातळ आवडत असेल त्या पद्धतीने ती शिजवून घ्यावी. अप्रतिम चवीची कढी होते आणि अगदी पावसाळ्यात हा उत्तम ऑप्शन आहे जेवणासाठी, लंचमध्ये किंवा डिनरमध्ये सुद्धा बनवू शकता. यामध्ये बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घाला आणि कढी मंद आचेवर शिजवून घ्या. कढी जेवढी दाट आवडत असेल किंवा दाटसर आवडत असेल त्या पद्धतीने शिजवावी आणि कढीला छान उकळी फुटली की गॅस मंद करा. जेवढी जास्त कढी शिजेल तितकी टेस्टी होणार आहे. त्यामुळं या पद्धतीने तुम्ही नक्कीच कढी तयार करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. यामध्ये मेथीदाण्याचा फ्लेवर खूप छान येतो, गोडसरपणा, आंबटपणा, तिखटपणा सर्व चवीने युक्त अशी ही कढी आहे. सरळ सरळ मुगडाळीची खिचडी बनवा आणि जर कंटाळा आलाच असेल तर चपातीबरोबर तुम्ही भाजी न बनवता सुद्धा खाऊ शकता. इतकी ही टेस्टी कढी झालेली आहे. थोडीशी कढी मी पातळ ठेवली आहे, जर तुम्हाला दाटसर आवडत असेल तर अजून थोडी शिजवावी. बेसनमुळं छान दाटसरपणा येतो आणि कढी चांगली एकसंध होते. अशा प्रकारे आपली गरमागरम गुजराती स्टाईल कढी तयार आहे. करून पहा. रेसिपी आवडलीच तर जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.